आणि नांदेडवरून ही सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. श्रीकृष्ण उखळाई मंदिर कलशारोहण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी ते दाखल झालेले आहेत. अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत झालेलं आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच हेमंत पाटील त्या ठिकाणी आहेत. आमदार भीमराव केराम देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आमदार आनंद पाटील बोंढारकर देखील आहेत त्या ठिकाणी. त्यासोबतच बाबूराव कदम कोहळीकर आहेत. आमदार बालाजी कल्याणकर देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर श्रीकृष्ण उखळाई मंदिर कलशारोहण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री या ठिकाणी देवाचं दर्शन घेतानाची ही दृश्य आपण बघतोय. महानुभावी पंथाचं श्रद्धास्थान असलेल्या या मंदिरात दर्शन मुख्यमंत्री घेत आहेत आणि अगदी काही सेकंदात मुख्यमंत्री आता स्टेजवरती प्रस्थान करतायत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय बोलतायत याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय आणि आता मुख्यमंत्र्यांचं भाषण या ठिकाणी सुरू होत असल्याचं दृश्य आपल्यापर्यंत आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड पोहोचवतायत. पाहूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणतायत.
राज्याचे गृहमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
की सगळी महंत मंडळी येऊन गेली, या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पावित्र्य जे आहे हे पावित्र्य अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे. कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे. मगाशी ज्याचा उल्लेख बापूंनी या ठिकाणी केला, जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे, आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल, कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही. म्हणजे खरं तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो, पण ज्या कलाकारांनी, ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे महानुभाव पंथाचे जे वेगवेगळे मंदिर आहेत, श्रद्धा प्रभाव पाहिल्यानंतर त्या काळामध्ये परकीय आक्रमकांनी, मुघलांनी जे काही वेगवेगळे मराठी भाषेचे पुरावे आपण दिले, या पुराव्यांमध्ये एक महत्वाचा पुरावा लीळाचरित्र होतं की ज्याच्या माध्यमातून ही भाषा किती प्राचीन आहे हे दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याचा स्वीकार देखील हा केंद्र सरकारने केला. आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये आपला समाज हा विषमतेने पोखरलेला होता आणि ज्या काळामध्ये परकीय आक्रमकांच्या आक्रमणामुळे आपल्या इष्टदेवाची पूजा करणं देखील कठीण होतं, ज्या काळामध्ये आपल्याला हिंदू म्हणून घेणं देखील अडचणीचं होतं, अशा सगळ्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महानुभावाचा मार्ग आपल्याला दाखवला, तर समाजातली विषमता दूर करणारा मार्ग दाखवला. जातीचा, पंथाचा, भाषेचा विचार न करता सर्व लोक एक आहे, सर्व महानुभाव आहे, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी सांगितल्यामुळे एक समतायुक्त अशा प्रकारचा समाज हा संपूर्ण देशामध्ये त्या काळामध्ये तयार झाला. आणि आजही आपण पाहतो, केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तानपर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. एवढीच आहे की जे प्रेम तुम्ही देता, माझं काम असं असावं, मला आशीर्वाद असा मिळावा की माझ्या कामामुळे हे प्रेम तुमचं कधीच आटणार नाही, ते कधीच कमी होणार नाही, ते वाढतच जाईल. अशा प्रकारचा आशीर्वाद हा उकळाईने मला द्यावा, अशा प्रकारची उकळाईच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि या अतिशय चांगल्या कार्य.